भाजपच्या या कामाची विटा शहरात जोरदार चर्चा. किशोर डोंबे यांचे योग्य नियोजन. आज सकाळी विटा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात विकसित भारत संकल्प यात्राचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. गेल्या 9 वर्षांमध्ये भारत सरकारने जनतेसाठी ज्या योजना चालू केल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा यासाठी भारत सरकारतर्फे अभिनव उपक्रम राबवला जात आहे. या रथाच्या स्वागताचा कार्यक्रम भाजपचे जिल्हा चिटणीस किशोर डोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्याचे नेटके नियोजन करण्यात आले होते. या विकसित भारत रथाचे उद्घाटन तहसीलदार माननीय उदयसिंह गायकवाड साहेब, प्रशासक माननीय विक्रम बांदल मुख्याधिकारी माननीय विक्रमसिंह पाटील साहेब, उपमुख्याधिकारी माननीय खामकर साहेब, भाजपा जिल्हा चिटणीस माननीय किशोर काका डोंबे, जिल्हा सचिव माननीय पंकज भैया दबडे, शहराध्यक्ष माननीय दत्ता तारळेकर, नगरसेवक माननीय सुभाष तात्या भिंगारदेवे, नगरसेवक माननीय विशाल तारळेकर, भाजपा प्रवक्ता माननीय करणभैया जाधव, युवा आघाडी माननीय निलेश पाटील आणि सर्व विटेकर महिला आणि पुरुष वर्ग उपस्थित होता.
नमस्कार, माझं नाव सुजाता किरण चव्हाण. मी विटा येथील भवानीनगर येथील रहिवासी आहे. मला नगरपालिकेकडून आयुष्यमान भारत कार्डाबद्दल माहिती मिळाली. त्यामुळं म्हणजे हेल्थच्या इश्यूसाठी आयुष्यमान भारत कार्ड हे खूप चांगलं आहे. त्यामुळं आम्हाला खूप दिलासा मिळाला. आम्ही बऱ्याच जणांच्यापर्यंत पोचवलं, महिलांच्यापर्यंत, की आयुष्यमान कार्ड काढाय. आणि ह्या चांगल्या स्कीममुळं माझ्याकडे आज आभा कार्डसारखं एक गोल्डन कार्ड आहे. त्याबद्दल मी केंद्र सरकारचं आणि नगरपालिकेचं मनापासून धन्यवाद मानते. नमस्कार.
माझं नाव सविता सचिन जंगम. मी मुळस्थानमध्ये राहते, रेवणसिद्ध मंदिरापाशी. तिथं साधं घर, म्हणजे घर जागा होती आमची, साधं घर होतं तिथं कौलारू. तिथं आता आम्हाला म्हणजे नगरपालिकेतर्फे आम्हाला म्हणजे पंतप्रधान आवास योजनेची हे भेटलं, घर अर्ज भरला आणि नंतर मग म्हणजे बांधकाम वगैरे चालू केले आम्ही आणि आम्हाला म्हणजे लाभ भेटला 1 लाख रुपये आता सध्या.
त्याचा फायदा कसा झाला? काय फायदा झाला?
म्हणजे घराचं बांधकाम चालू केले.
पैसे मिळाल्यामुळे तुमचं घर बांधायला?
हां, चालू केलं.